Earthian art foundation आणि टायनी टेलर्स थिएटर कंपनीच्या वतीने आयोजित हा महोत्सव ग्रामीण आणि आदिवासी भागातील मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणे आणि त्यांना एक सकारात्मक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आखला गेला होता. या महोत्सवाचा उद्देश मुलांच्या सर्जनशीलतेला वाव देणे, त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना देणे आणि त्यांना आनंददायक अनुभव देणे हा होता. या महोत्सवाचे नाव भिंगरी महोत्सव ठेवण्यात आले होते. या महोत्सवात लहान मुलांसाठी आणि गावकऱ्यांसाठी विविध कला सादरीकरण करण्यासाठी पुण्याहून ऋषिकेश दाभोळकर, कोल्हापूरहून प्रतीक्षा खासनीस, नाशिकवरून स्वपद, बदलापूरहून ऋषिकेश प्रधान, हर्षा शर्मा आणि महाराष्ट्रभरातून प्रेक्षक वर्गही आला होता. आर्थियन आर्ट फाउंडेशन भारतातील पारंपरिक कला प्रकारांचे जतन आणि प्रचार यासाठी समर्पित आहे. आमचे ध्येय भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाबद्दल जागरूकता आणि प्रशंसा निर्माण करणे आहे. फाउंडेशन कलाकार आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे, प्रोत्साहन देणे, सहाय्य करणे आणि शैक्षणिक शिक्षणापासून त्यांच्या शैक्षणिक उद्दिष्टांपर्यंत व क्षेत्रातील सरावापर्यंतचा दुवा साधण्यावर लक्ष केंद्रित करते. तसेच विविध कलाप्रकार आणि पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी सर्जनशील आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांवर भर देते. या अंतर्गत आम्ही विविध उपक्रम राबवतो. सिंगापूर गावात नंदन, वैशाखरेमध्ये कुंबा, याशिवाय मांडवत या गावात ओनामा नावाचा प्रकल्प सुरू आहे.